जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने ठाणा भिवंडी येथील कशेळी येथे नव्याने प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ करण्यात आला आहे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था नेहमीच विविध उपक्रम राबवीत गरजू महिलांना सहकार्य करत असते अशातच कशेळी परिसरामध्ये शिवसेना अशातच कशेळी परिसरामध्ये शिवसेना ठाणे ग्रामीण व भिवंडी शहर पूर्व जिल्हा प्रमुख देवानंद थळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कशेळी येथे प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहे याचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून धीरज निलेश सामरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार जनादेशचे संपादक कैलास महाबदी जिजाऊ संस्थेच्या मुनिकाताई पानवे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रशिक्षण केंद्रातील विविध उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे त्यानंतर थळे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छाही त्यांना देण्यात आल्या आहेत उपस्थित मान्यवरांचे से जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आलं आहे त्याचबरोबर भव्य अशा प्रशिक्षण केंद्रामध्ये वाचनालय संगणक प्रशिक्षण एम पी एस सी यू पी एस सी प्रशिक्षण मार्गदर्शन केंद्र सुपर वुमन किचन यांसारख्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे तर शिवसेना ठाणे भिवंडी ग्रामीण जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या वाढदिवसानिमित्त या प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ करून अनेक गरजूंना येथून मार्गदर्शन करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे यावेळी देवानंद थळे यांनी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सामरे आणि जिजाऊच्या संपूर्ण टीमचे विशेष कौतुक करीत त्यांना पुढील वाटतलीसाठी शुभेच्छाही दिल्यात आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ सामाजिक शैक्षणिक क्षेत्राचे संस्थापक आदरणीय आणि आमच्या ताई आमचे मित्र कैलास महापती साहेब त्यांचे चिरंजीव धीरज हे सर्व लोक आजच्या दिवशी आणि आमच्या लाडक्या बाईनी मोठ्या प्रमाणात तिथे आदर आहेत की जिजाऊ संघटना ही महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती आहे आणि प्रसिद्ध आहे जिजाऊ हो म्हणजे मार्गदर्शन जिजाऊ हो म्हणजे एक जिजाऊने हो घडवलेले छत्रपती शिवाजी राजांची म्हणजे माता या संस्थेच्या नावानेच खरं सगळं आलं पण आजच्या दिवशी त्यांचे कामं बघाल तर संघटना उद्घाटन झालं महिला सक्षमीकरण कशा पद्धतीत करावं सी ची पुस्तकं उपलब्ध करून दिली आणि येत्या काळामध्ये आपल्या प्रत्येक गावामध्ये असे चांगले चांगले ऑफिसर अधिकारी सरकारी लोक घडले पाहिजे अशा पद्धतीचं हे जिजाऊचं काम वाखान्यजोग आहे मला वाटतं हे महाराष्ट्रभर महाराष्ट्रभरेबांचं काम बघून आमचे लोकनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांना हेरलं त्यांच्याकडं फार पूर्वीपासून लक्ष होतं आणि आज ते म्हणजे बोलतात ना की दुधामध्ये शर्करा पडल्यासारखा तो युक्त आहे तसा हा आमच्यासाठी प्रकार आहे की सांबरेसारखा सांबरे साहेबांसारखे नेते आमच्या शिंदे साहेबांनी आमच्या बरोबर शिवसेनेत घेतले हे खरोखर आमच्यासाठी फार जमेची बाजू आहे नमस्कार आज देवानंदजी थले साहेब यांचा वाढदिवस आहे वाढदिवसाचा औचित्य साधून सा आज जिजाऊनी त्यांना हे गिफ्ट दिलेलं आहे की त्यांची स्वतःची ग्रामपंचायत आहे तर जे जिजाऊच काम चालू आहे त्यात त्यांनाही आम्ही वाटा देऊन टाकलेला आहे का ते त्यांनी सांभाळायचं आहे या हिशोबाने आपण शिक्षण आरोग्य महिला सबलीकरण शेती आणि संघटन याच्यावर जिजाऊ गेली वीस वर्ष कार्यरत आहे तर तेच काम आपण गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आज शिवसेनेची आम्हाला मदत होईल या हिशोबाने आपण काम करतोय